लेखनाच्या स्पर्धेच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले चंद्रकांतजी देशपांडे साहेब, राजीव प्रकाशजी देशपांडे साहेब, समीरजी इंदुलकर, राजीवजी लिमये, शिल्पाताई सुर्वे, सर्व स्पर्धक बंधू आणि भगिनी. खरं तर लेखकांची सोशल मीडिया असल्यामुळे आता वानवा नाही, प्रत्येक घरामध्ये लेखक बनलेले आहेत आणि कुठच्याही विषयावर ते लेखक लिहू शकतात. महाराष्ट्राच्या विकासावर लिहू शकतात, दिल्लीच्या राजकारणावर लिहू शकतात, देशपांडे साहेब साहित्यावर लिहू शकतात, नाटकांवर लिहू शकतात. एवढे लेखक झाले की जेवढी लोकसंख्या आणि जेवढे मोबाईल आहेत तेवढे लेखक झाले तसं म्हणायला काही हरकत नाही. पण आजची स्पर्धा ही पेनानं लिहिण्याची आहे ना, पेनानं लिहिण्याची स्पर्धा आणि बोटानं टाईप करण्याची स्पर्धा याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आजच्या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये मी तुमच्या मसपाला मनापासून धन्यवाद देईन की लेखनाची स्पर्धा तुम्ही घेता आणि प्रलनच्या नावाने घेता. आपल्या अनेक कदाचित कॉलेजच्या पिढीला माहीत असेल की या संपूर्ण कोकण पट्ट्याला लेखकांची देखील फार मोठी परंपरा आहे. अगदी डोंबिवलीपासून जर तुम्ही सुरू केलं तर शन्ना नवरेंचं नाव आपल्या डोळ्यासमोर येईल, प्रलनचं नाव आपल्या समोर येईल. अनेक पहिले लेखक होते, नंतर ते नाटककार झाले, त्याच्यामध्ये प्रलनचं नाव देखील प्रामुख्याने आपल्याला घेतलं पाहिजे. आणि कोकणला प्रचंड मोठा साहित्याचा वारसा देखील लाभलेला आहे. लेखक असतील, नाटककार असतील, चित्रपटामध्ये काम करणारे कलाकार असतील, नैपथ्यकार असतील, ही सगळी मंडळी महाराष्ट्राच्या रंगभूमीला आणि साहित्याला कोकणात आणि विशेषतः रत्नागिरी जिल्ह्याला दिलेली आहे. आता कथा मी विचारलं आत्ताच समीरला की नक्की कथा कशावर लिहायची आहे, तर ते म्हणले कथा कशावर पण लिहायची, त्याला काही बंधन नाही. पण माझी आपल्याला विनंती आहे की भविष्यातली स्पर्धा घेत असताना जर समोरच्याचे विचार लेखनातनं आपल्याला समजून घ्यायचे असतील तर तुम्ही 3-4 विषय दिले पाहिजे. जेव्हा एखादी व्यक्ती किंवा कॉलेजचा विद्यार्थी विषयाचं भान डोळ्यासमोर ठेवून लिहितो, त्याच्यातनं आपल्याला काहीतरी मिळतं, त्याच्या टॅलेंटमधनं आपल्याला काहीतरी मिळत असतं. आणि प्रलनचं ज्यावेळी आपण नाव स्पर्धेला देतो तर प्रलनचे जे साहित्य आहे, म्हणजे यामध्ये दीपस्तंभ असेल, अग्निपंख असेल, पांडगो इलो रे बाईलो असेल, ही सगळी नाटके ज्यावेळी आपण बघतो त्याच्यामुळे त्याच्यामध्ये विविधता आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की कथा लिहित असताना जर आपण एक विशिष्ट 2-4 विषय दिले आणि त्याच्यावर जर आपण कथा लिहिल्या तर लोकांमधलं, मुलांमधलं पोटेन्शियल देखील आपल्याला कळतं. आता ही स्पर्धा कशी घेतली, त्याचे नियम काय होते मला माहित नाही, परंतु चिपळूणमध्ये आणि रत्नागिरीमध्ये कॉम्पिटिशन आहे असं शिल्पाताईंनी सांगितलं. आता नक्की चिपळूणमध्ये आणि आमच्यामध्ये कशात कॉम्पिटिशन आहे मला माहित नाही, पण तसं बघायला गेलं तर सगळ्या क्षेत्रामध्ये काही सांस्कृतिक चळवळ ही रत्नागिरीपेक्षा अगोदर चिपळूणमध्ये सुरू झाली. ती नंतर टिकली की नाही मला माहित नाही, पण सुरू तर झाली. आम्ही तुम्हाला नाकारत नाही, तुम्ही टिकवली असेल, जोपासली असेल, वाढवली असेल, याच्याबद्दल माझं काही म्हणणं नाही. पण रत्नागिरी असेल, चिपळूण असेल, हा जो भाग आहे हा सांगली नंतर त्याचा प्रामुख्यानं उल्लेख केला जातो. मी मध्ये एका कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगलीला देखील होतो. मला असं वाटतं या साहित्य परिषदेतनं अनेक काही गोष्टी मुलांना आपण दाखवल्या पाहिजे. आज सोशल मीडियावर आपलं मत बनवत असताना आपल्या साहित्यामध्ये काय ताकद होती, आपल्या साहित्यानं नक्की महाराष्ट्रामध्ये काय केलंय हे या पिढीला कळलं पाहिजे. स्नेहल भाटकरांना अनेक विद्यार्थी ओळखत असतील, ओळखता का? स्नेहल भाटकर हे संगीतकार होते, आपल्या रत्नागिरीचे होते. रमेश भाटकरांचे ते वडील. रत्नागिरीकरांमध्ये काय ताकद आहे देशपांडे साहेब, मी तुम्हाला सांगतो, तुम्ही राग मानू नका. ज्यावेळी स्नेहल भाटकरना एका प्रख्यात गायिकेनं तुम्ही संगीतकार असताना गाणार नाही असं सांगितलं, तर स्नेहल भाटकरांनी पाकिस्तानची गायिका उभी करून गाणं म्हणून घेतलेली ताकद रत्नागिरीमध्ये आहे. त्याच्यामुळे साहित्य, कारण ते काय पाकिस्तानचे आणली म्हणजे ते पाकिस्तानचे नव्हते, तर परत माझ्या भाषणाचा उद्यापासून स्नेहल भाटकर पाकिस्तानला गेले, तिकडची गायिका आणून महाराष्ट्रामध्ये गाणं म्हणायला लावलं, हे नवीन काहीतरी सुरू व्हायचं. पण एक्झॅक्टली मुबारक बेगम. तर अशी ताकद आपल्या कोकणामध्ये, अशी ताकद आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. पण ह्याचा आपण किती अभ्यास करतो हे देखील महत्वाचं आहे. आणि ह्या स्पर्धा शालेय जीवनामध्ये झाल्या पाहिजेत, कॉलेज जीवनामध्ये झाल्या पाहिजेत आणि लेखनाची सवय जी आहे ही अतिशय महत्वाची आहे. तुम्ही अनेक राज्यकर्ते पूर्वीचे जर बघितले तर जेव्हा यशवंतराव चव्हाण साहेबांचं आपण नाव घेतलं, वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचं आपण नाव घेतलं, यांना प्रत्येकाला साहित्याचा स्पर्श होता. आचार्य अत्रेंचं नाव घेतलं, आचार्य अत्रेंचं भाषण जर आपण ऐकलं असतं तर कदाचित आपल्याला वाटलं असतं की आचार्य अत्रे फक्त टीका करतात, पण आचार्य अत्रेंच्या साहित्यातनं आपल्याला कळलं असतं की आचार्य अत्रे ही केवढं मोठं साहित्याचं नाव आपल्या महाराष्ट्रामध्ये होतं. बॅरिस्टर नाथपै असतील, मधु दंडवते असतील, यांचा अभ्यास सगळ्या पिढीला झाला पाहिजे. कदाचित आताच्या पिढीला असं वाटेल की Uday Samant काय 70त की 75त गेला की काय, परंतु यांनी काहीतरी लिहून ठेवलंय. म्हणजे बॅरिस्टर नाथपै ज्यावेळी खासदार म्हणून आपल्या मतदारसंघामध्ये यायचे, अगदी छोट्याशा वाडीवर जायचे, पण ते दोन भाषांमधनं भाषण करायचे, इंग्रजीतनं भाषण करायचे आणि त्याच्यानंतर मराठीतनं भाषण करायचे. जे बॅरिस्टर नाथपैंना विचारलं की हा प्रकार काय, की रत्नागिरीमध्ये येऊन सिंधुदुर्गाच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन इंग्रजी कशाला बोलताय, तर त्यांनी जे उत्तर दिलं होतं ते मुलांच्या दृष्टीने महत्वाचं आहे की मी लोकसभेचा सदस्य आहे, मी लोकसभेमध्ये जाऊन काय बोलतो, कुठच्या भाषेत बोलतो हे माझ्या वाडी वस्तीच्या माणसाला कळलं पाहिजे, म्हणून ते इंग्रजीमध्ये बोलायचे आणि नंतर त्याचं ट्रान्सलेशन मराठीमध्ये करून सांगायचे की मी लोकसभेमध्ये काय बोललो. एवढी विद्वत्ता आपल्या रत्नागिरीमध्ये होती. धनंजय किरांचं नाव आहे, मला असं वाटतं की धनंजय किराणे लिहिलेलं साहित्य जे आहे, त्यांनी केलेलं ट्रान्सलेशन जे आहे हे जगाच्या पातळीवर दुसऱ्या कोणी केलेलं नाही. एवढं मोठं साहित्यातलं नाव हे रत्नागिरी शहरातलं, रत्नागिरी तालुक्यातलं होतं. म्हणून या गोष्टीचा पहिला अभ्यास देखील आपण शिकवला पाहिजे. मला शिल्पाताईंना एक विनंती करायची आहे की तुमची संस्था जी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन घेते त्याला 2 कोटी रुपये माझा विभाग देतो, पण त्याच्या पलीकडे जाऊन, त्या 2 कोटी रुपयाच्या पलीकडे जाऊन मी देखील मिलिंद जोशींशी बोलणार आहे की साहित्य म्हणजे नक्की काय आणि साहित्यामधले पैलू काय हे देखील पुढच्या पिढीला जर कळायचे असतील तर तुमचे प्रशिक्षण वर्ग सुरू झाले पाहिजे. मी राज्याचा मराठी भाषेचा मंत्री झाल्यानंतर काही 4-5 निर्णय घेतले, त्याच्यातला प्रमुख निर्णय हाच होता की मराठी साहित्य संमेलन जसं आपण करतो तसं महिलांसाठीचं देखील साहित्य संमेलन झालं पाहिजे, बाल साहित्य संमेलन झालं पाहिजे आणि युवा वर्गासाठी युवा साहित्य संमेलन देखील झालं पाहिजे. आणि असा निर्णय घेणारं देशातलं पहिलं राज्य जर कुठचं असेल तर ते आपले महाराष्ट्र राज्य. आणि संमेलन करून फार मोठं सरकारला काही मिळणार नाही, तर या संमेलनातनं अनेक गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. मला वाटतं आता ह्या सगळ्या मुलांना तुम्ही 26, 27, 28 ला विश्व मराठी संमेलनाला नाशिकला घेऊन आलं पाहिजे. नक्की विश्व मराठी संमेलन म्हणजे काय, विश्व मराठी संमेलनामध्ये नक्की आम्ही काय करतो, तर विश्व मराठी संमेलनामधनं बाल साहित्यापासून ते मुख्य साहित्यापर्यंत आणि बोलीभाषांवर कशा पद्धतीनं रिसर्च केला जातो आणि कशा पद्धतीने त्याची मांडणी केली जाते हे जर तुम्हाला जगाच्या पाठीवर कुठं बघायचं असेल तर मराठी भाषेमार्फत जे विश्व मराठी संमेलन आम्ही सुरू केलंय त्याच्यामध्ये रत्नागिरीच्या मुलांनी देखील सामील होणं गरजेचं आहे. एक साधा किस्सा सांगतो की जिथं मला संधी मिळते तिथं रत्नागिरीकरांना मी पुढे करतो, त्याला समीर साक्षीदार आहे. मी मंत्री व्हायच्या अगोदर 2 विश्व मराठी संमेलन ही मुंबईमध्ये झाली, डोममध्ये झाली, हॉलमध्ये झाली. मी ज्यावेळी राज्याचा मराठी भाषेचा मंत्री झालो, मी पहिल्याच दिवशी निर्णय घेतला की आता फक्त मुंबईमध्ये विश्व मराठी संमेलन होणार नाही, हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये होईल. आणि म्हणून हे विश्व मराठी संमेलन आम्ही पुण्यामध्ये करायचं ठरवलं आणि पुण्याच्या विश्व मराठी संमेलनाचं उद्घाटन हातीशच्या ढोलवादनानं आम्ही केलं, बरोबर ना? आणि पालखीच्या शिमग्यातल्या उत्सवाने केलं. परदेशामधनं जे 1000-2000 लोक आले होते त्यांनी महत्वाची गोष्ट सांगितली की महाराष्ट्राची परंपरा काय आहे, महाराष्ट्राची दैवत काय आहे आणि महाराष्ट्राची पारंपरिक संस्कृती काय आहे, हे त्या पालखी नृत्यातनं आम्हाला बघायला मिळालं. आणि म्हणून आपली जी लोककला आहे ही आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं जपताना त्या लोककलेमध्ये देखील साहित्य लिहायला शिकलं पाहिजे. आज आपण नागपूर भागामध्ये गेलात तर झाडपट्टी ना, काय म्हणतात काका, झाडीपट्टी, त्याच्या पुढे आल्यानंतर आपण बघितलं तर खानदेशी, त्याच्या पुढे आल्यानंतर आपली जाखडी, त्याच्यानंतर आपलं नमन, आपलं दशावतार, हे सगळं साहित्य लिहिल्याशिवाय होत नाही. मी तर जबाबदारीने सांगितलं एका मोठ्या सेलिब्रिटीच्या समोर की तुम्ही ज्यावेळी पडद्यावर येता, तुम्ही ज्यावेळी डायलॉग काय ते बोलता, त्याच्या मागे लिहिणाऱ्याची ताकद असते. जर लिहिणाराच जन्माला आला नाही तर तुम्ही चित्रपट देखील काढू शकत नाही, नाटकामध्ये देखील काम करू शकत नाही. आणि म्हणजे सगळ्यांचा बेस काय तर आपलं साहित्य आहे, आपलं लिखाण आहे. आपण चांगल्या जेवढ्या पद्धतीनं लिहू शकतो तेवढ्याला चांगले दिवस आहेत असं समजणारा मी एक साहित्यप्रेमी आहे. आणि म्हणून चांगलं लिहा. हल्ली नवीन नवीन स्क्रिप्ट पण देखील आपल्याला बघायला मिळत नाही. काही स्क्रिप्ट सकाळच्या आपण बघता ज्या ठरलेल्या आमच्यावर टीका करण्याच्या असतात, सकाळी 9:30चा एक शो सुरू होतो, त्याच्यामध्ये भरपूर असतात. पण हे म्हणजे आपली संस्कृती नाही. महिलांना शिवीगाळ करणं म्हणजे आपली संस्कृती नाही. ज्या राज्यकर्ते आपल्या विरोधामध्ये गेले त्या विरोधातल्या लोकांना घाणेरड्या भाषेमध्ये बोलणं म्हणजे साहित्य नाही. तर खऱ्या अर्थानं विरोधकाला साहित्यानं जिंकण्याची संस्कृती ही महाराष्ट्रानं गेली कित्येक वर्ष जपलेली आहे. आणि त्याच्यातलं प्रमुख नाव हे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं. मला आठवते की आचार्य अत्रेंनी ज्यावेळी यशवंतराव चव्हाण साहेबांचा यशा म्हणून उल्लेख केला होता,
निपुत्री पण
नाही तो बोलत आपण ते अजून ते नंतर वाचून ते यशवंतराव चव्हाण साहेबांचं सामर्थ्य काय होतं शक्ती, पण जेव्हा यशा म्हणून त्यांचा उल्लेख केला होता आणि आमच्यासारखे कार्यकर्ते जे असतात, आमच्याकडे कार्यकर्ते येतात, साहेब तुम्हाला असं बोलला, साहेब तुम्हाला तसं बोलला, त्यांनी तुम्हाला आईवरनं शिवी घातली, मग तुम्ही त्याला बापावरनं शिवी घातलीच पाहिजे, असा जो काही कार्यकर्त्यांचा कल असतो त्या कार्यकर्त्यांना त्यांनी काय सांगितलं की आचार्य अत्रेंना मी जाऊन धन्यवाद देणार की माझ्या घरामध्ये माझी गेलेली आई फक्त मला यशा म्हणायची, त्या आईची आठवण मला आचार्य अत्रेंनी करून दिली, म्हणून आचार्य अत्रेने एवढा श्रेष्ठ माणूस या महाराष्ट्रामध्ये बघितला नाही. आणि या वाक्यावर त्यांनी समोरच्याचं डिपॉझिट घालवलं, हा देखील महाराष्ट्राच्या राजकारणाचा इतिहास आहे. आणि म्हणून आज आपण जे राजकारणातलं साहित्य बघतो, कधी कधी कालच मी कोणाला तरी सांगत होतो की आमच्यासारख्याला देखील डिप्रेशन येतं. म्हणजे पुढच्या पिढीनं हे जर बघितलं, एवढं घाणेरडं राजकारण, एवढ्या घाणेरड्या पद्धतीनं बदनामी, एवढ्या घाणेरड्या पद्धतीनं टीका, ही काय महाराष्ट्राची संस्कृती असू शकत नाही. मला तर सगळ्या विद्यार्थ्यांना एक साहित्य काय असतं आणि राजकारणामध्ये साहित्य काय भिनलेलं आहे हे जर तुम्हाला अनुभवायचं असेल तर गेटवे ऑफ इंडियावरचा एक कार्यक्रम आणि त्याच्यातलं प्रमोद महाजन साहेबांचं भाषण तुम्ही ऐकलं पाहिजे. त्या कार्यक्रमाला शरद पवार साहेब होते, त्या कार्यक्रमाला अटल बिहारी वाजपेयी साहेब होते, त्या कार्यक्रमाला वंदनीय बाळासाहेब ठाकरे होते, त्या कार्यक्रमाला अमिताभ बच्चन होते, त्या कार्यक्रमाला लता मंगेशकर होत्या. आणि फक्त 7 मिनिटं प्रमोद महाजन साहेबांनी भाषण केलंय. खरं साहित्य काय असतं आणि खरं काय वाचन असतं, राजकारणामध्ये साहित्याची देखील किती ताकद आहे हे ते भाषण ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे की लेखनाची स्पर्धा ही अतिशय महत्वाची स्पर्धा. कधी कधी आम्हाला देखील वाटतं की लिहावं, पण आम्ही लिहिल्यानंतर आम्ही राजकारणी असल्यामुळं आम्ही खरं तर सगळ्यांचं सॉफ्ट टार्गेट आहोत. म्हणजे कोणाचवर टीका करता आली नाही किंवा राजकारणावर केलेली चांगली असं प्रत्येक घराघराला वाटतं, पण राजकारण्यांचे कष्ट काय हे कोणाच्या समोर येत नाही. आज भले भले सगळे राजकारणी, आपण पंतप्रधान नरेंद्र मोदींपासून सुरू करू, अनेक लोक त्यांच्यावर टीका करण्याचा प्रयत्न करतात, पण ते ज्यावेळी विमानामध्ये असतात त्यावेळी देखील देशाच्या प्रती काम करत असतात. त्याच्यामुळे ही जी काही वातावरण तयार करण्याची सिस्टीम सोशल मीडियातनं झालेली आहे, त्या सोशल मीडियाचा कमीत कमी वापर लेखकांनी केला पाहिजे या मताचा मी. परवा मला कुणीतरी सांगत होतं की साहेब आता लिहावं पण लागत नाही, जे मनात जे आलेलं आहे ते फक्त मोबाईल असं धरायचा, त्याच्यावर बोलायचं, ते सगळं टाईप होतं, त्याचा प्रिंट काढायचा, बरोबर आहे ना, आणि प्रिंट काढून समोरच्याला द्यायचं. पण लेखनामध्ये लिहिताना जी मजा आहे, आपल्या हस्ताक्षरात लिहिण्यामध्ये जी मजा आहे, ती बोलण्यामध्ये मजा नाही असं मला वाटतं. आणि म्हणून तुम्ही घेतलेला हा कार्यक्रम जो आहे हा माझ्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा आहे. जास्तीत जास्त लेखक या संपूर्ण परिसरामधनं बनले पाहिजेत, जास्तीत जास्त लेखकांना आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे. ज्यांचं नाव या स्पर्धेला आहे त्यांचं व्यक्तिमत्व किती मोठं होतं हे देखील आपण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून अशा संस्थांना अजून एक जाता जाता सूचना करतो की ज्यांच्या नावानं आपण स्पर्धा भरवतो ते नाव नक्की काय आहे, त्या नावाची नक्की ताकद काय हे देखील या सगळ्या मंडळींना कळलं पाहिजे. कदाचित आपल्याला अनेक लोकांना माहिती आहे, सतीश जईंना माहिती आहे, समीर इंदुलकरना माहिती आहे, पांडू बर्वेला माहिती आहे. आम्ही एक स्पर्धा घ्यायचो, पु ल देशपांडे महाकरंडक एकांकिका स्पर्धा, राज्याची आम्ही स्पर्धा घ्यायचो. आणि असंच एकदा पु ल देशपांडेंच्या पत्नींना आम्ही भेटायला गेलो, माझा एक मित्र होता माझ्याबरोबर, आणि त्यांना सांगितलं की आम्हाला पु ल देशपांडे महाकरंडक एकांकिका स्पर्धा घ्यायची आहे, तुमची परवानगी आम्हाला पाहिजे. त्यांनी पहिल्याच वेळी सांगून टाकलं, त्या पण रत्नागिरीच्या होत्या. त्यांनी सांगितलं की 8 दिवसांनी नंतर बोलू. आम्ही 8व्या दिवशी गेलो. त्यांनी आम्हाला विचारलं निवेदन आणलंय का, पत्र आणलंय का? म्हटलं पत्र आणलंय. पत्र खरोखरच आमच्यापर्यंत चांगल्या अक्षरात लिहिलेलं होतं, कारण आम्हाला असं वाटायचं की त्यांना टाईप केल्यापेक्षा ते हाती लिहिलेलं वाचायला आवडायचं, म्हणून आम्ही चांगल्या अक्षरामध्ये लिहून गेलो. पहिल्याच वेळी सांगितलं की टाईप करून आणा, मला वाचायचं ना, अक्षर तुमचं घाण. दुसऱ्या वेळी टाईप करून गेलो, ऱ्हस्व दीर्घ काढलं. तिसऱ्या वेळी गेलो तर म्हणले तुम्ही करूच शकत नाही, परत या म्हणाले. असं तिसऱ्या महिन्यात आम्ही जेव्हा पुन्हा एकदा भेटायला गेलो ते पत्र न बघता त्यांनी आम्हाला परवानगी दिली, पु ल देशपांडेंच्या नावानं तुम्ही एकांकिका स्पर्धा घ्यायला हरकत नाही. मग आम्ही कुतूहलानं विचारलं की 3 महिने काढण्याची आवश्यकता काय? ते म्हणले तुमच्यातली जिद्द काय होती ती मला बघायची होती.
तुमच्यातली कुवत काय आहे ती मला बघायची होती. नुसतं माझ्या नवऱ्याचं नाव स्पर्धेला देण्यापेक्षा ती स्पर्धा किती तुम्ही जिद्दीने करू शकता, किती सचोटीने करू शकता, किती चिकाटीने करू शकता हे मला 3 महिन्यात कळल्यामुळं हयात तुम्ही कधीही माझ्या आता नवऱ्याचं नाव वापरलं तरी काही हरकत नाही, तुम्ही ही स्पर्धा घ्या, असे देखील साहित्यिक महाराष्ट्रामध्ये होऊन गेले. ज्या रत्नागिरीतल्या आहेत त्यांच्या नावानं आता काहीतरी आर्ट सर्कल देखील एक संमेलन या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा भरवत आहे रत्नागिरीमध्ये, त्याला देखील मराठी भाषेनं आम्ही सहकार्य केलेलं आहे. तर सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की लेखन हे महत्वाचं आहे आणि लेखनातनं पिढी घडवणं हे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचं आहे. लेखनातनं संस्कार घडवणं हे देखील अतिशय महत्वाचं आहे आणि भविष्याच्या कालावधीमध्ये हा रोल रत्नागिरीचे लेखक नक्की तयार करतील की चांगलं लेखन जर कुठं बघायचं असेल तर रत्नागिरीमध्ये यावं लागेल, चांगल्या लेखनाच्या स्क्रिप्ट कुठं बघायच्या असतील तरी देखील रत्नागिरीमध्ये यावं लागेल, चांगलं साहित्य लिहून चित्रपट कुठे बनतात तर ते रत्नागिरीमध्ये यावं लागेल आणि चांगलं लेखन लिहून नाटककार कुठे बनतात तरी देखील रत्नागिरीमध्ये यावं लागेल. असा एक नवा इतिहास रत्नागिरीचे इतिहास जे लेखक लिहितील असा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. अतिशय चांगल्या स्पर्धेचं आयोजन आपण केलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि भविष्यामध्ये ही स्पर्धा अशीच शिल्पाताई चालू ठेवावी हीच आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.